नमस्कार, मी Mrityunjay Paratwar, regional manager, Ravi Seeds and Research Private Limited, Marathwada. Ravi Seeds and Research Private Limited ही अलोट येथील कंपनी आहे, तालुका अलोट, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश. आज आपण अर्धापूर या तालुक्यातील येळेगाव या गावी आलेलो आहे. येथील प्रगतशील शेतकरी यांचा आपण शेतात प्रत्यक्ष पाहणी करता आलेलो आहे. अ, नमस्कार भाऊ, आपलं नाव?
प्रविण किशनराव कपाटे, राहणार येळेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा nanded.
आपला मोबाईल नंबर?
पंच्याण्णव सत्तावीस तेरा बावन्न पन्नास असून माझ्या शेतामध्ये रवी सीडची unnati वाण लागवण केलेली आहे. तरी या
हे किती दिवसाचं पीक वाटलं तुम्हाला?
पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये याचे हार्वेस्टिंगसाठी येते.
बरं, याच्यात तुम्हाला काय वा- वैशिष्ट्य वाटलेलं आहे?
याच्यात येलो मोजा दुसऱ्या शेतकऱ्यापेक्षा येलो मोजाकचा याच्यात प्रभाव दिसलेला नाही आणि येलो मोजाकला बळी पडलेले नाही, कारण की मा दुसऱ्याचे येलो मोजाकला पिवळे पडले, पण माझ्या शेंगा भरपूर भरलेल्या आहेत आणि एका झाडाला शंभर ते एकशे वीस शेंगा आहेत. हा.
अजून अ, याविषयी अजून काय सांगू इच्छिता? हे पीक अ, कसं आहे, तुम्हाला काय वाटते?
हे पीक दुसऱ्या शेतकऱ्याने बी हे पीक लावावे, unnati वाण चांगली आहे.